नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, उद्या आहे शिवजयंती आणि अ, आज मांडव हे करतात, मांडव करतात आणि ते स्टेज वगैरे झाली. आज आहे अठरा तारीख आणि उद्या शिवजयंती आहे गाईज. हे बघू शकता तुम्ही, मांडव वगैरे केला आहे, शेरू पण मागं लागलेला. तर इथं एक स्टेज आहे आणि तिथं एक स्टेज आहे. व शेरू असं मागं लागतं कधी पण. तर काही उद्या काय कसं असणार आहे मी तुम्हाला सगळं दाखवीन ब्लॉगमध्ये. आज जस्ट असंच बनवला, आदल्या दिवसाची तयारी दाखवसाठी. बघू शकता तुम्ही, तिकडं पण केला आहे मांडव आणि मंदिर बघा कसला भारी दिसतं आपला, एकच नंबर. हा फक्त जस्ट आदल्या दिवसाचा अपडेट आहे, बाकी काय नाही. उद्याच भेटू आता डायरेक्ट. तर काही आता उद्या दाखवतो मी तुम्हाला काय कसा कार्यक्रम असणार आहे शिवजयंतीचा. उद्या पनवेलची व्हिडिओ पण टाकीन मी, पनवेलला जाईन तेव्हा. आणि आता तरी मांडव वगैरे केला आणि शेरू पण आलाय मागं. तर काय आता उद्या भेटू. हा जस्ट अपडेट होता, मी तुम्हाला दाखवत होता आदल्या दिवसाची तयारी, बाकी काही नाही. तर डायरेक्ट उद्या भेटू, बाय.